कुठे गेली काय नाही दीदी बी धुणायला पडलंय पण साबणही नाही. दीदी काय करते ग?
काय नाही बसले.
एक साबण घेऊन ये ना.
हा हा, दे पैसे.
जाते का? सगळे सायकल आहे.
हा हा
थांब, तुला पैसे देते मी. दे पैसे आणि साबण घेऊन ये, हा.
हा
जाय हळूहळू जाय, एक साईडने जाय, सायकल जाय ना.
हा, नाही नाही, जाते पाय पाय.
जाय मग. हम्म.
तू इकडंच खेळ बर का, तू जाऊ नको कुठं.
नाणे नाणे नाणे, त्या भूताला तिथं वाघात धरले.
काय ग काय ग काय ग?
भूताला
कोणाला धरलंय?
भूताला.
जाऊ दे मोर दे, बरं धरलं तर धरलं.
अहो त्याला घाबरू राहिलं, चाल तू.
चल बरं, पोराला धरी ती कुठं काय नखरे करी ती. जाऊन धरलं तर धरलं मग
मग त्याला धराय पाहिजे ना कोणतरी.
त्या बाई, त्या बाई कशी धरलंय तिथं.
जाऊ दे, आपल्या काय घेणं, आपण लांबच उभं राहा बरं का.
तिथं भरायच्या झाडाखाली.
कुठं ग?
हा.
ते सावडाला आणलं नाही ना इकडं?
नाही नाही, नको आणू, नको आणू.
त्याला म्हणा तिकडं थांब. त्याचं बरं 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 पाय कशी घागती बाय.
मग तू बरी धरती.
हे बाई लय पाडली त्या बाय, आका साडीला रक्त निघाले आई तिच्यावाल्या.
ही बरी वाच, ही बरी धरती.
बाबो
बरं बरं बरं, नका वाचू, नका वाचू.
बरं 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 आई आई आव पण नका हो.
थांबा आपण. आता काय करतो?
काहीतरी केलं बाय माहितीये का?
मागं होय तो वाघ आपल्याकडे.
ह्या काठीनं लेट नाही.
अगं तिथे पण त्या बाई पोराक बरं झाली काठी आणली बाय सावड्या त्या बाय.
लय मोठी आहे तिथे काठी.
आई, मला वाचवा, मी तुमच्या पोरांना नाही धरणार, मला
मार नको, मार नको.
बरं बरं, आता कसं वाटत पोरांना धरल्यावर कसं होतं?
वाचवा.
हा
सोड मला, सोड सोड, मी नाही धरणार तुमच्या पोरांना,
स्वतःला धरल्यावर
इसो.
वाचवा.
दुसऱ्यांचे पोरं धरी ती. आई आई हुसका त्याला, हुसका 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 हुसका.
असो का? पळा, ते उठेल आपल्या मागं पळाली.
ए, उठ. पळ ते आता आपल्या माग.
ए वाचवा.
हे थांब ना थांब ना, तिकडं जाते पाहू ना,
अरे ते आपल्या मागे येईल, पळ. नाही.
पळाला आपल्या मागं.
तिकडं जाते पाहू ना.
नाही धरणार आता, नाही धरणार.
नाही धरणार आता ती बघ तिला घायल केलं वाघानं.
लपल आता.
तो वाघ गेला का?
त्या बाई तिथं बसली. ए, चावड्या मागं वळ.
बसले का? कुठे गेली ती? ए आई त्याला घेऊन घरी जा, जा त्याला घेऊन घरी.
ये त्या बाई तिथं लपली. गायब झाली, गायब झाली.
कुठे गेली ती? खरंच कुठे इकडेच गेली अगं तिथे, ती दिसा नाही बी.
हा गायब झाली.
ए भाई लय डेंजर भूत दिसतंय बरं का.
तुला धरील, मागं वळ.
आ ती काय धरील आता आपल्याला? नाही बघ का गेली, गायब झाली हाय ना.
गायब झाली. चला चला घरी जाऊ आता.
चला जाऊ दे मोर दे आई, घ्या त्याला, चला चल सावड्या घरी चल. घाबरला ना मग काला इकडे येतो, पाहिलं ना तिथे कसं राहतंय वाघ धरला तर.
हा
चपला घाल, चपला घाल.
चप्पल नाही पायात काय नाही त्या बाय, नुसता बॉल बॉल खेळत हिंडतो इकडं तिकडं ग बाई.
चला भाऊ पटापट
चला आई चला घरी, नका जाऊ द्या चला. अरे बस ना घरात ए पोरा, याला तर खरंच काही कळत नाही बरं का.
जाऊ दे करू, चला भाऊ.
पळ लवकर.
घ्या गेट लावून चला, चला पटकन चल, मला गेट लावायला चल. बरी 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 धरली. हे पण आहोची चिडून गायब झाली माहिती का? मी सगळी का पाहिलं पण ती दिसलीच नाही.
जाऊ दे आता.